ग्रामीण व शहरी भागातील रस्ते विकासाचा आराखडा तयार करून दळणवळणाला सक्षम करणारे कार्यसम्राट आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या कल्पकतेतून आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत तब्बल दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून होंडाळा गावातील होंडाळा ते सावरगाव राज्य महामार्ग यापर्यंत सुधारणा झाली आहे. तसेच गावांतर्गत सिमेंट रोड, डांबरीकरण, मारुती मंदिर सभामंडप मार्गी लावले आहेत.
माझं नाव शिवभक्त प्रकाश होंडाळकर आणि होंडाळमध्ये आमदार साहेबांना खूप काही कामं दिलेली आहेत आणि आमदार साहेब अ, होंडाळ ते हिप्परगा हा रोड पहिलं पूर्ण केले, परत आणि डबल रिपेरिंगचं काम केले. परत गावामध्ये सी सी रस्ते, परत अ, सभामंडप, अ, मारुती मंदिराचं काम रिपेरिंग केलेलं आहे आणि महादेव मंदिरासाठी पण ते रिपेरिंगसाठी काम पैसे त्यांनी दिलेले आहेत. परत हा सी सी रस्ता गावामध्ये सांगवी रस्त्याला जाण्यासाठी खूप अ, शेतकऱ्यांना त्रास होत होता. त्यानंतर तिकडं पण एक अ, दीड किलोमीटरचा अ, सिमेंट रस्ता, सॉरी, डांबर आणि एक फुलाचं काम करून दिले आहेत. गावामध्ये खूप काही चांगलं काम करतात. आम्हाला पुन्हा एकदा आमदार साहेबाला निवडून द्यायचे आणि यावेळेस आम्हाला साहेबांना मंत्रिपदासाठी आम्हाला पुढं पाठवायचं आहे मुंबई दिल्लीला. यासाठी आम्ही खूप आमदार साहेबांना सपोर्ट करतो आणि करणार आहे. धन्यवाद.
म्हणूनच रस्ते विकासाला चालना देणाऱ्या आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या पदरात मतदान रूपी आशीर्वाद टाकूयात आणि मुखेड विधानसभेच्या विकासाचे साक्षीदार होऊयात.